ते देवेंद्र फडणवीस जी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावामध्ये दंगल लावणार होते दोन दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे, रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी, मी ठरवले का नाही बोलणार. जर आपल्या इकडे लावून या चार हुतात्म्यांच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होती लोक, त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीनी त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर एफ आय आर लॉज करावा लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते. त्यांना सांगितलेलं की आता निवडणूक हातातून गेली आहे भाजपच्या, म्हणून आता एकच उपाय आहे आपल्यामध्ये, दंगल लावा, लोकांमध्ये विभागणी करा, पेटवा पेटवी करा आणि निवडून या, असं त्यांना सांगितलं गेलेलं. म्हणून तुम्ही त्यांच्या मागच्या पाच दिवसाची भाषणं बघा, वोटिंगच्या दिवशीची भा-, वोटिंगच्या दिवसाच्या पाच सहा दिवसापूर्वीची भाषणं बघा, तुम्हाला पुरावा मिळेल की ते कसे फक्त लावालावी करायला येते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख एक देव माणूस म्हणून आहे आणि विरोधी पक्षातले सुद्धा आमदार, खासदार, कार्यकर्ते त्यांना त्याच भूमिकेतून आदरानं त्यांच्याकडे पाहतात. आता वेगळा पक्ष असेल तर वेगळी भूमिका मांडावी लागते, आम्ही समजू शकतो. पण खासदार प्रणिती शिंदे खासदार झाल्या, शुभेच्छा त्यांना. पण महिनाभर कसली वाट पाहत होतात तुम्ही? निवडणूक पूर्ण होऊन आता महिना व्हायला आला. जर तुमच्या आरोपामध्ये तथ्य काही आहे तर महिनाभर का गप्प बसलात? कोणी तुमचं तोंड शिवलं होतं का? कुठे तक्रार केली नाहीत? आज आपण बोलतात त्यावेळेस का नाही बोललात? म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला हे Congress चे नेते किती गृहीत धरतात पहा. लोकसभेच्या निवडणुकीत देखील असाच खोटा धादांत प्रचार केला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आणि हा खोटा प्रचार करून पाकिस्तानचे झेंडे नाचवत हे निवडून आले सगळे. महाराष्ट्राची जनता हे कधीही विसरणार नाही. त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल एक राजकीय भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका म्हणून तुम्ही जरूर आरोप करा, पण अशा प्रकारचे गंभीर आरोप करत असताना महाराष्ट्राची जनता आणि हा महाराष्ट्र पक्ष म्हणून तुम्हाला कधीही माफ करणार नाही.